माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक ही जी एवढा भाग आहे, हे पूर्ण आणि हे पूर्ण एवढं करायला शिकणार आहोत असं या टाईपमध्ये. तर यासाठी घेतलेले मोती आहे रंगीत मोती आणि पांढरे मोती दोन्ही 5 नंबरचे आहे. कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा घेतलेला आहे, हा 40 नंबरचा आहे आणि सुई घेतलेली आहे, ही सुई 7 नंबरची आहे आणि याच्यात दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. आपल्याला जसं सांगितलं की या टाईपची आपली कलाकृती करायची आहे, हे आणि हे, तर पद्धत सारखीच आहे, फक्त थोडीशी design वेगळी होईल आणि त्या टाईपमध्येच आहे, रिपिटेशनच आहे सगळं, फक्त आपल्याला ज्या पद्धतीने करायचं आहे ते पाहायचं आहे. तर पहिले आपण हे जे आहे एवढा भाग करू आणि त्यानंतर मग इकडचा हा भाग, हा भाग, हा भाग आणि हा भाग एवढा करणार आहे. तर आता आपण कलाकृती करायला सुरुवात करू. सुरुवातीला रंगीत 4 मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर दोरा ओढून घेतलेला आहे आणि त्यानंतर या मोत्यातून, थोडक्यात काय या मोत्यातून दोरा काढला होता, या मोत्यातून दोरा काढू आपण आणि याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर इथे आता आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. ज्या प्रकारे याच्या पहिलेचे 2 व्हिडिओ केलेले आहेत त्याच प्रकारे आपल्याला हे सुद्धा करायचं आहे, फक्त design करताना आपल्याला थोडंसं वेगळ्या टाईप घ्यायचा आहे. आता इथे आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत आणि इथे परत आपण 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतलेले आहे, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि दोरा थोडा ओढून घेतला आहे. त्यानंतर परत आपण आता 3 रंगीत मोती घेणार आहोत. 3 रंगीत मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा, या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहोत आणि आता इथे दोन रंगीत मोती घेणार आहोत. दोन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा आणि या पुढच्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि आता इथे आपण पुन्हा तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढणार आहोत. त्यानंतर पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आपण आता इथे दोन रंगीत मोती घेणार आहोत. दोन रंगीत मोती घेतले, या पहिल्या मोत्यातून, रंगीत मोत्यातून आणि पुढच्या रंगीत मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत आपण इथे तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर इथे आता आपण दोन रंगीत मोती घेणार आहोत. दोन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण पुन्हा तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर हे पुढचे जे दोन मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता आपण दोन रंगीत मोती घेणार आहोत. दोन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेतला. आणि त्यानंतर हा जो मोती आहे वरचा त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. अशा रीतीने आता आपण हा मधला पोर्शन आहे, जसं आपल्याला काय करायचं आहे हे या टाईपमध्ये, तर मधला पोर्शन आता आपण केलेला आहे. आता एक करायला आपण हे शिकणार आहोत. हे केलं की नंतर हे तिन्ही तुम्हाला येतील. आता हे या पद्धतीनेच हे सुद्धा करायचं आहे. तर फक्त मी दोन लाईन्स तुम्हाला करून दाखवणार आहे, बाकी राहिलेले तुम्हाला करायचे आहे. आणि त्याचबरोबर 1 2 3 हेही पूर्ण करायचे आहे. आणि तसं सोपं आहे, फक्त वेळ लागेल आहे त्याला एवढंच. तर आता आपण एक प्रकार हा जो आहे एवढा आपण करायला शिकणार आहोत.
आता इथे नवीन दोरा घेतलेला आहे. आता आपण हे दोरा कसा घ्यायचा हे परत एकदा पाहणार आहोत. या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून, त्यानंतर पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ, त्यानंतर या पुढच्या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून आणि या मोत्यातून. तर आता नेहमीचा जो प्रॉब्लेम असतो की नवीन दोरा कसा घ्यायचा, हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. 2-3 वेळाही सांगितलं आहे मी. तर आता आपल्याला इथे घ्यायचे आहे पांढरे मोती आणि आता दोन पांढरे मोती घेऊ आपण. दोन पांढरे मोती घेतले, या गुलाबी मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर याच्यातून काढला, या पुढच्या मोत्यातून काढू, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढू आणि त्यानंतर आता या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत आणि या पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि या पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर 1 2 3, 1 2 3 या तिन्ही मोत्यातून दोरा काढायचा आहे. दुसऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि या तिसऱ्या मोत्यातूनही आता आपल्याला हे जे दोन लाईन्स केलेले आहेत तसेच अजून दोन दोन लाईन्स करायचे आहे. म्हणजे ह्याच्यासारखे 1 2 3 4 5 6 6 लाईन होतील. तर 4 लाईन केले म्हणजे हे याचे 6 लाईन्स होतील. तर ते 6 लाईन्स तुम्ही आता फक्त कसं आहे, आता इथे आपण तिसऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे, तर इथे आपण 2 मोती घेऊ पहिले पांढरे, 2 पांढरे मोती घेतले या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून, आणि हे जे मोती आहेत या 2 मोत्यातून दोरा काढला. आता आपण परत इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. त्यानंतर परत एकदा पुढचं करूनच दाखवतो, त्यानंतर मग पुढचं तुम्हाला करता येईल. तर 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, पुढच्याही मोत्यातून दोरा काढू, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा, या मोत्यातून, आणि 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आता इथे आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला, पुढच्याही मोत्यातून दोरा काढू, त्याच्या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. तर आता परत आता 2 मोती घ्यायचे, इथून पुढे जायचं, 2 मोती घ्यायचे. आणि आता कसं करायचं आहे ते एकदा परत एकदा सांगितलं आहे, त्या हिशोबाने तुम्ही आता हे करा. मग हे झाल्यावरती मी तुम्हाला हे कसं झालं ते सांगून त्यानंतर मग पुढचे जे आहेत ते कसे करायचे ते सांगू. अशा रीतीने आता आपलं हेही तयार झालं आणि हेही तयार झालं. आता तयार करताना आता इथून तयार करणार आहे आता आपण. तर दोरा आतमध्ये ऊन घ्यायचा, कट करायचा, फ्रेश दोरा इथून घ्यायचा आणि तर ते सुद्धा मी दाखवतो. आता आपल्याला इकडचा भाग करायचा आहे. तर नवीन दोरा घेतला आहे, परत या 2 मोत्यातून दोरा काढून घेतला, त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढला आहे आणि 1 2 या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ.
आता फक्त एक लाईन करून दाखवणार आहे, म्हणजे दोन जे लाईन्स आहेत ते करून दाखवणार आहे, बाकी मग तुम्हाला करायचं आहे. तर आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या गुलाबी मोत्यातून आणि पुढच्या गुलाबी मोत्यातून आणि इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, त्यानंतर परत पुढच्या मोत्यातून आणि इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. ज्या पद्धतीने हे दोन लाईन्स केले आहे त्याच पद्धतीने आता आणि ह्या यावेळासुद्धा सांगितलं आहे, हे तयार करतानाही सांगितलं आहे, हे तयार करतानाही सांगितलं आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला इकडचा आणि इकडचा असा चौकोन याच्यावर करायचा आहे. तर आता तुम्ही ते करा आणि पूर्ण झाल्यावर आपण ते पाहू. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या टाईपमध्ये तुम्हाला आणखीन काही वेगळं सुचलं तर तुम्ही नक्की करू शकता. धन्यवाद.